नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ञ अमरसिंह लोमटे. कोणत्याही पिकाचं विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर पेरणी पद्धतीपेक्षा टोकन पद्धत नक्कीच फायदेशीर ठरते. तर त्यासाठी आज आपण हरभरा पिकाचं टोकन पद्धतीनं एकरी पंचवीस ते तीस क्विंटल कशा प्रकारे उत्पादन घ्यायचं याबद्दल मी आपणाला मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे आपल्या हरभरा पिकाचं विक्रमी उत्पादन करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. सुरुवातीला पाहूया जमिनीची मशागत याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणं गरजेचं असतं. यासाठी खरीप पिकांची काढणी झाल्यानंतर जमिनीला शेवटची पाळी मारण्या अगोदर आपल्याला शेतामध्ये एकरी सहा ते आठ टन चांगला कुजलेला शेणखत किंवा दोन ते तीन टन ऊसाची मळी किंवा दोन ते तीन टन कोंबड खत किंवा चार ते पाच टन चांगला कुजलेला कंपोस्ट खत किंवा चार ते पाच टन गांडूळ खत टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या जमिनीला शेवटची पाळी मारून घ्यावी. ही खते जर आपण उन्हाळ्यामध्ये नांगरणी करून टाकलेली असतील तर रब्बी सीझनला टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर शेवटची पाळी मारण्याच्या अगोदर आपल्या जमिनीला एकरी दोन ते तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, एकरी एक बॅग सूक्ष्म अन्नद्रव्य, एक बॅग दाणेदार ह्युमिक, तसेच आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार एक ते दीड बॅग वीस वीस झिरो तेरा, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा, नऊ चोवीस चोवीस डी ए पी यापैकी एक ते दीड बॅग या खतांचा ग्रेड घ्यायचा आहे. सर्व खत एकत्रित मिक्स करून संपूर्ण शेतामध्ये समसमान आपला फेकून टाकायचा आहे. तर सुरुवातीला पेरणी अगोदर बेसल डोस टाकणे खूप गरजेचे आहे. त्यानंतर आपल्या जमिनीला कुळवाची एक पाळी मारायची आहे. गरज असेल तर रोटरच्या सहाय्यानं एक वेळा रोटर करणं गरजेचं आहे. तर या पद्धतीनं आपण जमिनीची तयारी करून घ्यावी. त्यानंतर ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं शेतामध्ये बेड पाडून घ्यावेत. बेड तयार करत असताना आपली जमीन मध्यम तसेच हलकी असेल तर साडेतीन फुटाचा बेड किंवा सरी पाडावी. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, खोलकाळी तसेच कसदार असेल तर चार फुटी बेड किंवा सरी पाडून घ्यावी. बेड तयार केल्यानंतर या बेडवर ठिबक अंथरून घ्यावे. तर या पद्धतीनं आपल्याला आपल्या जमिनीची तयारी करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं या बेडवर आपल्याला हरभरा पिकाला मर लागू नये यासाठी ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची आपल्याला बेडवर फवारणी करून घ्यायची आहे. टोकन पद्धतीनं हरभरा पिकाचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला चांगलं उत्पादन देणाऱ्या त्याच पद्धतीनं मर रोगाविषयी सहनशील असणाऱ्या वाणाची निवड करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण दिग्विजय, जॅकी ब्याण्णव अठरा, अंकुर कंपनीचा चिराग हरभरा, जानकी हरभरा, फुले विश्वराज हरभरा, हिम्मत हरभरा, पीडी केवी कनक, पीडी केवी कांचन, तर या पद्धतीच्या चांगले उत्पादन देणाऱ्या वाणांची आपल्याला टोकन पद्धतीसाठी निवड करायची आहे. वाणाची निवड केल्यानंतर टोकन करण्या अगोदर दोन ते तीन तास आधी या बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. हल्ली हरभरा पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त वाढत आहे. त्यासाठी बियाण्याला सुरुवातीला बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी. यामध्ये आपण जेलोरा, त्याच पद्धतीने एव्हरगोल सारख्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं बियाण्याला रायझोबियम पी एस बी या जीवाणू संवर्धकाची तसेच ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची देखील बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, टोकन पद्धतीनं लागवड करण्यासाठी बेड आपण सुरुवातीला स्प्रिंकलरच्या सहाय्याने भिजवून घेऊ शकता किंवा कोरड्या बेडवर देखील आपण हरभरा टोकन पद्धतीनं लागवड करून नंतर पाणी देऊ शकतो. टोकन करण्यासाठी टोकन यंत्राचा वापर करायचा आहे. हरभरा टोकन करण्यासाठी आपली जमीन मध्यम तसेच हलकी असेल तर आपल्याला साडेतीन फुटी बेडवर अकरा इंच अंतरावर दोन ते तीन बिया आपल्याला टोकन करायचे आहेत. त्याच पद्धतीनं बेडवर दोन लाईन आपला टोकन करायचे आहेत. बेडवरच्या दोन लाईन मध्ये दीड ते पावणे दोन फुटाचा अंतर आपला ठेवायचा आहे. बी टोकन करत असताना आपल्याला एक एकरसाठी चौदा ते सोळा किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन बारी, काळी, खोल, कसदार असेल तर चार फुटी बेडवर आपला अकरा इंच अंतरावर दोन ते तीन बिया टोकन यंत्राच्या सहाय्याने आपला टोकन करायचं आहे. बेडवर दोन ओळी टोकन करायचं आहे. एका ठिकाणी दोन ते बी तीन बिया आपल्याला टोकन करायचे आहेत. तर बेडवरच्या दोन ओळीमध्ये दीड ते पावणे दोन फुटाचं अंतर असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला आंतरमशागतीची कामे योग्यरित्या करता येतील. यानंतर पाहूया आंतरमशागत याबद्दल माहिती. हरभरा पिकाच्या विक्रमी उत्पादनासाठी पहिल्या पंचेचाळीस दिवसामध्ये आपले शेत तणविरहित ठेवणे गरजेचे असते. त्यासाठी आपण दोन पद्धतीनं तण नियंत्रण करू शकतो. पहिली पद्धत आहे तणनाशकाचा वापर करून.
हरभरा बेडवर टोकन केल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्याला पेंडॅमिथिलिन या तणनाशकाचा तण नियंत्रणासाठी आपण वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं कोळपणी, वखरणी, डवरणी यांच्या माध्यमातून देखील आपण तण नियंत्रण करू शकतो. तण नियंत्रण करण्यासाठी आपला पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान वखरणी, डवरणी किंवा कोळपणी करणं गरजेचं आहे. तर ही बैलांच्या साहाय्यानं आपण बेडवर तसेच सरीमध्ये कोळप्याच्या द्वारे आपण कोळपणी करून तण नियंत्रण करू शकतो. कोळपणी करण्या अगोदर आपल्याला शेतामध्ये एक बदल करायचा आहे, तो म्हणजे कोळपणी करण्याच्या अगोदर आपल्या बेडवर एकरी एक ते दीड बॅग दहा सव्वीस सव्वीस किंवा नवी नऊ चोवीस चोवीस हा खताचा ग्रेड घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अर्धी बॅग बेन्सल मिक्स करायची आहे व कोळपणीच्या अगोदर किंवा खुरपणी निंदणी करण्याच्या अगोदर बेडवर हा खत टाकून द्यायचा आहे. त्यानंतर कोळपणी करायची आहे, जेणेकरून आपला खत मातीआड होणार आहे. तर या पद्धतीनं दोनदा आपल्याला खताचं व्यवस्थापन करायचं आहे. तर कोळपणी केल्यानंतर आपल्या हरभरा पिकाचा शेंडा खुडणी करणं गरजेचं आहे. कोळपणी झाल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्या हरभरा पिकाची शेंडा खुडणी यंत्राच्या सहाय्याने शेंडा खुडणी करावी, जेणेकरून होणारी अतिरिक्त शाखीय वाढ थांबेल. त्याच पद्धतीनं आपल्या हरभरा पिकाला अधिक फुटवा होईल, फुलकळीची संख्या वाढेल आणि उत्पन्नात दोन ते अडीच क्विंटलनं वाढ होणार आहे. आता पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. हरभरा हे कमी पाण्यात येणारे पीक असल्यामुळे या पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी देणे गरजेचे असते. परतीचा पाऊस चांगला झालेला असेल तर हा या ओलीवर आपण बेडवर हरभरा टोकन करू शकतो. त्याच पद्धतीनं या पिकाला पाणी फुलं लागण्याच्या पाच ते दहा दिवस आधी देणं गरजेचं असतं. तसेच हरभरा पिकाला पुढचं पाणी पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान पन्नास टक्के फुलं आणि पन्नास टक्के गाठे लागल्यानंतर आपल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे एक ते दोन तास देणं गरजेचं असतं. त्याच पद्धतीनं या पिकाला शेवटचं पाणी गाठे भरण्याच्या अवस्थेत देणं गरजेचं असतं. तर यासाठी आपण पाणी नेहमी ठिबक सिंचनच्या माध्यमातून देणं गरजेचं असतं. ड्रीप वापरण्याचा उद्देश हाच आहे की ड्रीपद्वारे आपण आपल्या हरभरा पिकाला विद्राव्य खतं, त्याच पद्धतीनं मर रोग लागू नये यासाठी वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशकं संजीवक, त्याच पद्धतीनं पोषक आपण ड्रिपच्या माध्यमातून त्याला देऊ शकतो. विक्रमी उत्पादनासाठी हरभरा पिकाला ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाणी तसेच खतांचा वापर करणं गरजेचं असतं. तर यासाठी आपण पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार एकोणीस एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास तर यासारख्या विद्राव्य खतांचा पीक वाढीच्या अवस्थेनुसार तसेच जमिनीच्या प्रकारानुसार वापर करावा. यानंतर पाहूया हरभरा पिकाला लागणाऱ्या फवारणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. हरभरा पिकाचे टोकन पद्धतीने विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला योग्य प्रकारे कीड व रोग व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. या पिकावर विविध प्रकारच्या आळ्या, त्याच पद्धतीनं वेगवेगळे रोग जसे मर, मुळकूज, तांबेरा, बुरी, करपा यासारखे रोग येतात. या पिकाच्या विक्रमी उत्पादनासाठी तीन ते चार फवारण्या करणं गरजेचं असतं. त्यासाठी हरभरा पिकाला पहिली फवारणी बारा ते पंधरा दिवसाच्या दरम्यान घेणं गरजेचं आहे. यासाठी आपण निमार्काचा वापर करू शकतो. त्यानंतर दुसरी फवारणी या पिकाला वाढ तसेच फुटवा होण्यासाठी पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान घेणं गरजेचं आहे. त्यानंतर या पिकाला तिसरी फवारणी दोन ते पाच टक्के फुलधारण्याच्या अवस्थेत म्हणजेच चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान घेणं गरजेचं असतं. या फवारणीमुळं फुलांचं रोग तसेच कीटकांपासून संरक्षण होणार आहे. त्याच पद्धतीनं फुलकळीची संख्या देखील वाढणार आहे. यानंतरची फवारणी आपल्याला साठ ते पासष्ट दिवसाच्या दरम्यान घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकाला पन्नास ते साठ टक्के घाटेची अवस्था व चाळीस टक्के फुलांची अवस्था असते, तर या अवस्थेमध्ये धुई धुक्याचा देखील जास्त प्रादुर्भाव आढळून येतो. यामुळे आपल्या हरभरा पिकाचे नुकसान होऊ नये यासाठी औषधांच्या फवारण्या करणं गरजेचं आहे. त्यानंतर शेवटची फवारणी आपल्या हरभरा पिकाला गाठे भरण्यासाठी, गाठे फुगण्यासाठी, गाठ्यांचा आकार तसेच वजन वाढीसाठी घेणं गरजेचं आहे. फवारणीमध्ये आपल्याला विविध प्रकारच्या विद्राव्य खतांचा, त्याच पद्धतीनं कीटकनाशक, बुरशीनाशक तसेच टॉनिकचा वापर करणं, संजीवकाचा वापर करणं गरजेचं आहे. तर या पद्धतीनं चार ते पाच फवारण्या विक्रमी उत्पादनासाठी आपल्याला घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, विक्रमी उत्पादन काढण्यासाठी सर्व फवारण्या तज्ज्ञांच्या सल्ल्याने करणं गरजेचं आहे. तर या पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचं काटेकोर व्यवस्थापन व नियोजन केल्यास आपण टोकन पद्धतीनं हरभरा पिकाचं एकरी पंचवीस ते तीस क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. आशा करतो की आजच्या या मार्गदर्शनामुळं आपल्या हरभरा पिकाचं उत्पादन वाढण्यास नक्कीच मदत होईल. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं विविध पिकांचे नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीचा उत्पादन खर्च कमी करून जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी आजच सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेस ढोकी यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.